नमस्कार मंडळी, आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत सुका बोंबील बनवणार आहोत. अगदी झटपट असा हा तयार होतो आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुका बोंबील बनवण्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस बोंबील अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. बोंबलाचा मागचा आणि पुढचा भाग कट करून टाकायचा आहे. आता हे बोंबील आपण भाजून घेऊयात. एका लोखंडी कढईमध्ये मीडियम फ्लेमवरती एकसारखे ढवळत सगळ्या बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. असे हे बोंबील भाजून वापरल्यामुळे याचा उग्रवास कमी होतो. एकसारखे ढवळत याला डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे पहा, मी भाजून घेतलेले आहेत. भाजून झाल्यानंतर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बोंबील भाजून घेतल्यानंतर गरम पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अगोदरच पाणी गरम करत ठेवलं होतं. मस्त गरम पाण्यामध्ये हे बोंबील तुम्ही एक पाच सात मिनटं असेच ठेवून द्या, त्यामुळे हे स्वच्छ धुतले जातील. याला खडे किंवा माती चिटकली असेल तर ती निघून जाईल. हे पहा, थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने चोळून चोळून आपल्याला हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. मी दोन तीन पाण्यामध्ये हे धुवून घेते. हे पहा, मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. पाणीसुद्धा एकदम स्वच्छ निवळ झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता बोंबील बनवण्यासाठी एक मोठा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन कांदे मी कट करून घेतलेले आहेत. हे मोठे दोन कांदे आहेत. आता तीच कढई मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घालून घेते. हे तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात. सुका बोंबील बनवण्यासाठी जास्तीचा कांदा वापरला की बोंबील छान असा तयार होतो. त्यामुळे मी अगदी खूप मोठे कांदे दोन कट करून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे कांदे असतील तर तुम्ही तीन घ्या. आता हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घालून घेतल्यानंतर लगेचच त्यावर आपण मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर छान शिजला जातो. सुकी मच्छी बनवताना मीठ थोडं बेतानेच वापरावं, कारण सुक्या मच्छीला मीठ लावून आधी सुकवून घेतलेलं असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच घालावं. हे पहा, टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी चमचाभर हळद घालून घेते. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. माझ्या घरचाच मसाला आहे, तुम्ही तुमच्याजवळचं कोणतंही तिखट वापरू शकता. मीठ अगोदरच घातलेलं आहे. आता हे आपण छान असं एकजीव करून घेऊयात.
हे पहा, परफेक्ट असं हे झालेलं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालून घेऊयात. बोंबील घालून हे एकजीव करून घेऊयात. यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मिक्स करून यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून एक दोन वेळा ढवळून घ्या. हे पहा, एक दहा मिनटानंतर आपला हा बोंबील तयार झालेला आहे. जबरदस्त टेस्टी लागला जातो. नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.